Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
भिगवणमध्ये पुणे सोलापूर मार्गावर शेतकऱ्यांचा रास्ता रोको. उजनी धरणातून गरज नसताना सोडण्यात येत असलेले पाणी तात्काळ बंद करणे आणि उजनीच्या वरच्या धरणातून उजनीत प्रत्येकी दोन वेळा 10 TMC पाणी सोडण्यात यावे या मागणीसाठी इंदापूरसह करमाळा, दौंड, कर्जत तालुक्यातील धरणग्रस्त शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 1च्या सुमारास भिगवण येथे रास्ता रोको आंदोलन केले. यात मोठ्या संख्येने धरणग्रस्त शेतकरी सहभागी झाले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या रास्ता रोको आंदोलनात करमाळा धरणग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव बंडगर, इंदापूर तालुका धरणग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष महारुद्र पाटील, अंकुश पाडुळे, धनंजय डोंगरे, अमोल भिसे, अरविंद जगताप, पराग जाधव, शामराव वाघ, दादासाहेब थोरात, बाळासाहेब मोरे, शरद काळे यासह अनेकांनी सहभाग नोंदवला. उजनी धरणग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने आपल्या मागण्यांचे लेखी निवेदन नायब तहसीलदार अनिल ठोंबरे यांना देण्यात आले होते. यावर्षी पाऊस कमी पडल्याने उजनी धरण केवळ 60.66% इतकेच भरलेले होते. परंतु अशी स्थिती असताना देखील 3 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीत गरज नसताना कालव्याद्वारे पाणी सोडण्यात आले. केवळ 10 दिवसाच्या अंतराने दुसरे आवर्तन 11 जानेवारीपासून सोडण्यात आलेले आहे. सोलापूर शहरातील पाणी पिण्याकरिता नदीतून पाणी सोडल्याने आज उजनी धरण मायनस वजा 65 टक्क्याच्या खाली गेलेले आहे. त्यामुळे उजनी धरणासाठी त्याग केलेल्या इंदापूर, करमाळा, दौंड, कर्जत आदी तालुक्यातील मूळ धरणग्रस्तांवर अन्याय होत आहे, अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी मांडली. वास्तविक या धरणग्रस्तांची धरण निर्मितीसाठी प्रचंड त्याग करताना आपली घरे, जमिनी, गावे आणि आपले श्रद्धा पाण्याखाली गाडलेले आहे. त्यामुळे त्यांच्या हक्काच्या पाण्यावर गदा येता कामा नये. त्यामुळे अनावश्यकरित्या चालू असलेले आवर्तन तात्काळ बंद करण्यात यावे. उजनी धरणग्रस्तांसाठी दिलासादायक स्थिती निर्माण होण्यासाठी उजनी धरणाच्या वरील 19 धरणातील एकूण 20 TMC पाणी प्रत्येकी 10 याप्रमाणे तात्काळ सोडण्यात यावे. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण यांनी ठोक जलशुल्क निर्धारण आदेश दिनांक 29/3/2022 रोजीचा आदेश हा शेतकऱ्यांवर अन्यायकारक असल्याने तो रद्द करण्यात यावा. सोलापूर शहराला पाणी सोडण्यासाठी समांतर जलवाहिनीचे काम तात्काळ पूर्ण करावे. कालवा सल्लागार समितीमध्ये इंदापूर तालुक्यातील 2, करमाळा तालुक्यातील 2 आणि कर्जत तालुक्यातील एका उजनी धरणग्रस्त प्रतिनिधीची निवड करण्यात यावी. तसेच कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना कार्यान्वित करण्यात यावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.
Maharashtra News Live साठी सागर जगदाळे, इंदापूर.
आपल्याला एक कृती समिती तयार करावी लागेल. वहिनींनी पण या ठिकाणी सांगितलं आणि अशाच पद्धतीनं आपण प्रमुख व्यक्तींनी या ठिकाणी बसलं पाहिजे. या तीन जिल्ह्यातल्या आणि जे जे तालुके या धरणग्रस्तामध्ये त्याचा लाभ घेतात ते सर्वांनी एकत्रित बसून आपण एक कृती समिती तयार करायची आणि त्या संबंधित एक अजेंडा तयार करू. आणि हा संघर्ष हा पहिल्यांदा संघर्ष आहे, आज ही सुरुवात आहे. आपल्याला खरी अडचण आहे मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने आपल्याला अतिशय झगडावे लागणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याची दिशा ठरवावी लागेल. त्या पद्धतीने जे जे सहकार्य लागेल ते आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या भागातील जेवढे काही धरणग्रस्त करमाळ्यातील तेवढे आम्ही एकत्र बसू. ज्या पद्धतीने नियोजन असेल त्या पद्धतीने आम्ही नियोजन करू. इंदापूर तालुक्याने पण त्या त्या भागातल्या लोकांनी एकत्र येऊन बसलं पाहिजे. इथं कुठलंही गट तट राजकारण विरहित आपण हे धरणग्रस्त म्हणून सर्वांनी या ठिकाणी एकत्रित लढा दिल्याशिवाय आपल्या कुठल्याही मागण्या मान्य होणार नाही याची सर्वांनी मनापासून खूणगाठ बांधली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपल्याला आपली एकी दाखवली पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं सोलापूरला वारंवार पाणी सोडलं जातं पिण्याच्या नावाखाली, आपल्या लोकांचे कनेक्शन बंद केली जातात आणि त्या ठिकाणी त्यांना पाणी सोडलं जातं. आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवरती आम्ही स्वतः त्या बंधाऱ्यावरती गेलो होतो ज्यावेळेस मी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना, परंतु कुणी तिथं सोलापूर जिल्ह्यातले जे काही पदाधिकारी आहेत, शहरातले काही लोक आहेत, ते कुठेही त्याचा विचार करत नाहीत आणि कर्नाटकच्या मात्र 24 तास तिथं लाईन दिली जाते आणि त्यांच्या मोटरी आपलं पाणी उपसतात आणि आपल्या मात्र पंढरपूर पासून उजनीच्या खालीपर्यंत सगळे कनेक्शन बंद केली जातात. अशा पद्धतीने जो उजनीचा धरणग्रस्तावर जो अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी आपल्याला संघटित होणं गरजेचं आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, जो काय बोगदा आहे, उमरडपाशी जो बोगदा खोदलाय, त्यांच्या म्हणण्या पद्धतीने की तिकडलं पाणी ह्या धरणात सोडायचं आणि इकडलं पाणी मराठवाड्याला द्यायचं, आमचा त्याला विरोध नाहीये. परंतु ज्या पद्धतीनं उजनीचं जे पाणी आरक्षित आहे, आज उजनीचं कुठलंही पाणी कागदावरती शिल्लक राहिलेलं नाही, तरी देखील तुम्ही कुठल्या तरी काहीतरी कागदावरती गोष्टी घ्यायच्या, आम्हाला दाखवायच्या आणि त्याच्यामधून उजनीवरती बऱ्याच लोकांचा बंधन डोळा आहे. मराठवाड्या लोकांना उजनीचं पाणी डोळ्यामध्ये खुपतंय आणि कुठेतरी हे पाणी भविष्यामध्ये आपल्याला फार मोठा संघर्ष करावा लागेल. ज्या पद्धतीने उजनीचा आम्ही कोर्टामध्ये मॅटर दाखल केलेले, महावीर पाटील यांच्या साक्षीला कार्यकृती समिती आहे, आम्ही हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आहे की उजनीचं जे काही बोगद्याचं पाणी आहे ते बोगद्याचं पाणी त्याची जी काय लेवल आहे ती लेवल आम्हाला मान्य आहे की तुम्ही ज्या वेळेस ओव्हरफ्लोचं पाणी तुम्ही दिलं गेलं पाहिजे म्हणता आणि त्या नावाखाली तो बोगदा आहे, मग उजनीच्या पाण्याला बोगदा पाडत असताना त्याची लेवल मेंटेन केली पाहिजे. मग त्या बोगद्याचं तुम्ही एवढी लेवल का खाली घेताय? त्या लेवलच्या बोगद्याला आमचा विरोध आहे. मग ते आम्हाला काहीतरी सांगतात ऑटोमॅटिक गेट बसवणार, पाणी फ्लो आल्यावर ते गेट ओपन होणार, मग हे गेट ओपन होणार, असं कुठेही होणार नाही. खाली एखादा जर मराठवाड्यामध्ये जर एखादा मराठ्याचं जर प्रतिनिधित्व करायला लागला आला तर बंधूंनो आपलं धरण फक्त आपल्याला पावसाळ्यामध्येच भरलेलं दिसेल आणि साधारणतः ते डिसेंबर आणि जानेवारीत ते मोकळे झालेलं असेल. त्याच्यामुळं आपल्याला संघटित होणं, कुठल्याही मतभेद विसरून आपण एकत्र येऊन या उजनी धरणावरती जेवढे काही शेतकरी अवलंबून आहेत त्या सर्वांनी संघर्षाचा या ठिकाणी आपण एक निश्चय केला पाहिजे आणि इथून पुढच्या काळामध्ये संघर्ष अटळ आहे. अशाच पद्धतीनं आपण उजनी धरणाचं रक्षण करणं आणि आपल्या ज्या काही जमिनी उजनी धरणामध्ये गेलेत, आधी आपला हक्क आहे, मग बाकीच्यांचा हक्क आहे, त्या पद्धतीनं आपण आपल्या हक्कासाठी भांडू, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.